दिवाळीतही कोकणातील शेतकरी शेतात व्यस्त, अभ्यंगस्नानाऐवजी भात झोडणीची लगबग. आज देशभरात दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असताना कोकणातील चित्र काहीसं वेगळं दिसतं आहे. अभ्यंग स्नानाचा दिवस असला तरी कोकणातील शेतकरी सकाळपासूनच शेतामध्ये भात जोडणीच्या कामाला व्यस्त आहे. ऑक्टोबरपर्यंत लांबलेल्या पावसामुळे भात शेतीचं नुकसान झालंय. त्यामुळे बदलत्या हवामानाची धास्ती घेत शेतकरी महिलांनीही फराळाऐवजी शेतीकडेच पावलं वळवलेली आहेत. वर्षभराच्या मेहनतीनंतर मिळालेलं हे भात पीक लवकरात लवकर झोडणी करून घरात नेण्याची लगबग कोकणात दिसत आहे.
आज सकाळपासून पहिली आंघोळ आज आमची झाली दिवाळीची. आज प पाऊस कमी आहे म्हणून आम्ही आज झोडणी चालू केलेली आहे. पावसाच्यामुळं झोडणी भात भिजल्यामुळे त्याच्यामुळं आम्ही भात भात पडला आणखी भात जास्त पडलेल्यामुळे आम्ही आज झोडणीची अरेंजमेंट केलेली. आज झोडून घ्याव्या म्हणजे नंतर का आम्हाला हे चार दाणे हे भेटतात, आता दिसतात, त्याच्यानंतर आम्हाला काय दिसणार नाही पावसाच्यामुळे.
दिवाळी आहे, फराळ वगैरे काय?
फलार अजून काय आम्ही काय केलेलं नाही. आज संध्याकाळी हे झोडणी झाल्यानंतर आम्ही आज संध्याकाळी फलार करणार आणि हे उद्याला आम्ही हे काय झालेलं आहे ते करणार, चालू करणार.
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.